महाराष्ट्रातलं माहितीचं सरकार हे गुन्हेगारीमध्ये आणि भ्रष्टाचारामध्ये कसं अडलेलं आहे आणि आपलं स्वतःचं पाप लपवण्यासाठी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आपल्याच पक्षाच्या आमदारांना सभागृहाचं कामकाज बंद पाडण्याचं पाप आज राज्याच्या माहितीच्या सरकारने केलेलं आहे हे महाराष्ट्राच्या जनतेनीच नव्हे तर देशाच्या जनतेने पाहिलेला जनतेच्या घामाच्या पैशानं जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी कायदा बनवण्यासाठी या विधानसभेचा वापर केला जातो पण आज महाराष्ट्राला काळीमा फासणारा दिवसच ठरला की सरकारनीच गोंधळ घालून विधानसभेचं कामकाज तहकूब करायची व नामुष्की आलेली आपण पाहिलेली आहे औरंगजेबचा प्रश्न असेल छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रश्न असेल छत्रपती संभाजी महाराजांचा प्रश्न असेल यांच्याबद्दलचं ज्या पद्धतीचं वक्तव्य या महाराष्ट्रामध्ये केलं जाते आहे औरंगजेबाची तारीफ करणाऱ्याला माफ करा असं कोणीच म्हटलेलं नाही सरकार केंद्रात त्यांचं आहे राज्यात सरकार आहे अशा लोकांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे कारवाई झाली पाहिजे ही भूमिका आमची सगळ्यांची आहे पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दलच कोलाटकरांनी जी काही भूमिका मांडली त्याच्याबद्दल बदल्चा सरकार काय चुप आहे महापुरुषाचा अपमान करणारे याच मंत्रिमंडळात अर्धा डझनपेक्षा जास्त मंत्री, मंत्री बसलेले आहेत त्यांचे वक्तव्य पण आम्ही दाखवू एकीकडे कुडका आणायचा आणि धनंजय मुंडेचा राजीनामा लपवता यावा आणि त्याच्याबद्दलचं कुठलीही विचारणा विरोधकाकडून सरकारकडे होता कामा नाही आणि त्यामुळे गोंधळ घालून आज विधानसभेचं कामकाज ज्या पद्धतीनं बंद केलेलं आहे याचा महाराष्ट्राची जनता या सरकारकडून हिशोब घेतल्याशिवाय थांबणार नाही आणि म्हणून आम्ही आज या सरकारचा निषेधच केला पाहिजे आणि या पद्धतीचं जे काही आज महाराष्ट्रामध्ये जिकडे तिकडे आपण पाहिलं असेल जे शेतकरी चिंतित आहे त्याच्या शेतामध्ये विद्युत पंप बंद पडलेले आहेत त्याचे पिकं वाढतात आहेत त्याच्या शेतीच्या मालाला अजूनपर्यंत पैसे मिळाले नाहीत सोयाबीनला सांगितलं की आम्ही साडेचार हजार रुपये भाव देऊ तीन हजार रुपयालाही कोणी सोयाबीन घ्यायला तयार नाही कापसाच्या शेतकऱ्याची तीच अवस्था धान उत्पादक शेतकऱ्यांची तीच अवस्था शेतकरी वाऱ्यावर शेतकरी उपाशी आणि हे सरकार तुपाशी तरुणांचा तोच झाला आहे आपण पाहिलं असेल या उन्हामध्ये भर उन्हामध्ये आझाद मैदानावर इतके सारे मोर्चे आलेले आहेत की त्या मोर्चाची तुलना आपण केली तर लोकांना न्याय मिळत नाही आणि म्हणून या उन्हातानात आझाद मैदानावरील लोक बसलेली आहेत सरकारला त्याची काळजी नाही आज आपण पाहिलं असेल की ज्या पतसंस्था महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेल्या आहेत त्या पतसंस्था जवळपास अवसानात निघायला निघाल्या आहेत लोकांच्या घामाचे पैसे कोट्यावधी रुपये या पतसंस्था डुबायला निघालेल्या आहेत त्याची काळजी सरकारला नाही असे अनेक प्रश्न महाराष्ट्रामध्ये असताना राज्यात ज्या पद्धतीनं सरकारने आज विधानसभेला धारेवर पकडून सरकारच विधानसभा बंद पाडत असेल तर हा महाराष्ट्रासाठी काळा दिवस आहे आणि मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीनं धनंजय मुंडेचा राजीनाम्याच्या बद्दलची माहिती माध्यमाला सरळ दिली अधिवेशन चाललेलं आहे आणि या अधिवेशनामध्ये त्यांनी सभागृहामध्ये ही माहिती द्यायला पाहिजे होती की माहिती दिलेली नाही मुख्यमंत्री किती लपवत आहात याचाही प्रश्न आता आम्हाला विचारावा लागेल कारण की जे काही नागपूरमध्ये उत्तर आपण दिलेलं होतं ते सगळं धांद्यात खोटं होतं सभागृहाची दिशाभूल आपण केलेली होती हे त्याच्यातून सिद्ध झालेलं आहे आणि काल जे आपल्या माध्यमाच्या माध्यमातून संतोष देशमुखावर ज्या पद्धतीनं त्याला ज्या कुर्तेने मारलं गेलं होतं ज्या पद्धतीनं त्यांच्यावर त्या मृतक संतोष देशमुखावर ज्या पद्धतीने लघवी केली गेली होती जोड्यांनी मारलं जात होतं आणि अशी निर्गुण हत्या केल्यानंतर काय गृह खात्याकडे ही माहिती नव्हती माध्यमातूनच ही माहिती पुढे यायला पाहिजे होती गृह खात्याने ही माहिती का लपवली याचाच अर्थ गुन्हेगाराला सपोर्ट करण्याचं काम सरकारच करत होतं तर ज्या पद्धतीनं वाल्मिक कराड हा गुन्हेगार असेल त्यांची टीम असेल तसं या सरकारला सुद्धा सह आरोपी करावी लागणार आणि सह आरोपी हे सरकार त्याच्यामध्ये आहे अशा पद्धतीची भूमिका आम्ही उद्या सभागृहात मांडू आणि या पद्धतीचं जे वाह्यातपणा आणि महाराष्ट्राच्या शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराला मलिन करण्याचं पाप जे सरकार करते आहे या सरकारला आता जनतेला आणि आम्हा लोकांना विरोधकांना हिशोब द्यावं लागणार ही भूमिका आमची राहणार धरंगे पाटील म्हटले की त्यांना किती शिक्षा झाली काय शिक्षा झाली माझ्यानंतर आम्ही त्या आरोपींना सोडणार ना ना। नाही बघा ही सरकारची जबाबदारी आहे सरकारच या सगळ्या माहिती लपवत होती हे आता याच्यातून सिद्ध झालेलं आहे त्यामुळे लोकांना आता कायदा हातात घ्यावं लागते आहे तरांगी पाटील ज्या पद्धतीनं बोललेले आहेत सरकार गुन्हेगारांना पाठीशी घालत असतील तर लोकांनी आता ही भावना आपल्या मनात बाळगणं काही आता काही नावीन्य होऊ शकत नाही पण रांगी पाटील असतील किंवा सरकार असेल याच दोघांनी या पद्धतीचा कुठली भूमिका मांडत असताना कायदा हातात घेऊ जो नये एवढीच आमची भूमिका राहणार आहे आणि सरकार याला दोषी आहे सरकारनी हे प्रकरण कसं हाताळायचं हे सरकारची जबाबदारी